सकाळी समाचार आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या गलाई समाचार या युट्यूब चॅनल ला करा पंढरपूर ते अंतरवाली सराठी दरम्यान बैलगाडी आरक्षण यात्रा मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज एकवटला असून आक्रमक झाला आहे तरुण महिला आंदोलनात सक्रिय झाले असून आता मराठा शेतकरीही हे आरक्षणाच्या मागणीसाठी सरसावले आहेत दररोज शेतात बैलांसोबत राबणारा बळीराजाने पंढरपूर ते अंतरवाली सराठी दरम्यान बैलगाडी आरक्षण यात्रा काढली आहे मराठा समाजाकडून आरक्षणासाठी वेगवेगळे आंदोलन उभारले असून साखळी उपोषण रास्ता रोको असे आंदोलन राज्यभरात सुरू आहे दरम्यान या आंदोलनात बळीराजा देखील उतरला असून पंढरपूर तालुक्यातील चळेगावच्या दहा शेतकऱ्यांनी चळे ते अंतरवाली सराटी अशी बैलगाडी आरक्षण यात्रा सुरू केली आहे मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी हे शेतकरी बैलगाडीतून अंतरवाली सराटीकडे निघाले आहेत दरम्यान आज सकाळी दोन बैलगाडीचे पूजन करून शेतकऱ्यांची आरक्षण यात्रा रवाना झाली आहे पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बैलगाडीचे जोरदार स्वागत करण्यात आले हे सर्व शेतकरी चळे ते अंतरवाली सराठीपर्यंतच्या दोनशे साठ किलोमीटरचा प्रवास चार ते पाच दिवसात पूर्ण करणार आहेत जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघारी येणार नाही असा निर्धारही या शेतकऱ्यांनी घेतला आहे नवखरेदीचे स्वप्न होईल साकार प्रत्येक खरेदी होईल दमदार कारण प्रत्येक खरेदीवर होणार बचत शानदार त्वरा करा ऑफर मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये जिथे मिळणार आहे सेलरिओनार ऑल्टो केटेन एस्प्रेसो हजार स्टॉक मध्ये तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माई व वा वार्षिक हप्त्याची हो सोय तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स मिरज सांगली रोड मिरज संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव जत आउटलेट जत सांगली रोड जत तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेस फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी माधवनगर रोड सांगली इथे उपलब्ध आहे खुशखबर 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 मारुती सुजुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कूपन जिंका बक्षिसांची बरसात जिंका लाखोंची हमकाज बक्षिसे दसरा ऑफर महोत्सव शेतकरी सोसायटी सभासद शिक्षक डॉक्टर पोलीस सह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत आठ पाडी संपर्क किरण पवार मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एक्कावन्न शहात्तर तारळेकर बंधू बिटा यांचे सिटी व्हील शाखा आठ पाडी सांगली रोड बाबासाहेब देशमुख सहकारी हो बँक मुख्य शाखेजवळ आठ पाडी सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड ने सन्मानित मारुती मुख्य डीलरशिप तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी शोरूम आठ पाडी मारुती सुझुकी ड्रायव्हिंग स्कूल आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कलाशिका ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी साठी संपर्क रोहित पाटील मोबाईल नंबर आहे अठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर एक एक डबल झिरो सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर, डीलर पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ जिल्हा क्रीडा संकुल समोर भोकरे कॉलेज जवळ मिरज सांगली रोड मिरज चला तर मग आजच ऍडमिशन करा डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा त्रेचाळीस वर्षांचा अनुभव त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आठ पाडी शहरात दाखल उपलब्ध सुविधा मोतीबिंदू उपचार पडद्याचे उपचार बुबुळाचे उपचार नेत्रव्यंगोपचार लासूरच्या शस्त्रक्रिया चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया काचबिंदू उपचार कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक आळशी डोळा व तिरपिळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्यावत ड्राय आय ट्रीटमेंट शैक्षणिक संस्था ऍस्ट्रोमेट्री कॉलेज ऑफ थेलोमोलॉजी कॅशलेस सुविधा आय बँक हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट तीन लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया कॅशलेस सुविधा उपलब्ध अनुभवी नेत्रतज्ञ पत्ता आहे पहिला मजला बाळकृष्ण हाईट्स एच डी एफ सी बँक जवळ सिव्हिल कोर्ट रोड आठ पाडी मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव झिरो दहा डबल झिरो तर आजच संपर्क करा अँड पेंटिंग आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक पें� कोटिंग करून मिळेल इन्शूरेंस इन्शूरेंस ची, कामे ती, पत्ता जुना रोड मसोबा संपर्क सलीम बेळगावकर मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस माऊली पेंट्स अँड टेडर्स सर्व कंपनी चे कलर्स सीमेंट वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल पत्ता एस टी स्टँड समोर आठ पाडी रोड करगणी संपर्क आबासाहेब कुकळे मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात पंच्याण्णव एकसष्ट एकतीस बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र उपलब्ध सुविधा बचत खाते उघडणे बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे होम लोन गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील प्रोपरायटर संदीप बाबा फुले मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस पत्ता महात्मा फुले चौक पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स आठ पाडी जिल्हा सांगली सर्व सुविधा विनामूल्य आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये वास्तु उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना आकर्षक सीडी व इंटेरियर डिझाईन गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्यावत बांधकाम रचना भूकंपरोधक आर सी सी डिझाईन शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री कन्स्ट्रक्शन आठ पाडी भानुदास पोपट पाटील मोबाईल नंबर आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा चला तर मग आजच संपर्क करूया हॉटेल साम्राज्य फॅमिली रेस्टॉरंट एसी नॉन एसी लॉजिंग पंजाबी डिशेस फिश अँड चायनीज शुद्ध शाकाहारी मस्त मांसाहारी गावरान चिकन अनलिमिटेड थाळी जत्रा मटन थाळी भारतीय बैठक व्यवस्था गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था बर्थडे पार्टीसाठी खास सोय पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील परमिट रूम व हियर बार ची स्वतंत्र व्यवस्था रुपये एक हजार बिलावर दहा टक्के डिस्काउंट पत्ता पेट्रोल पंपा पासून दोनशे मीटर अंतरावर भिवगा खासगाव रोड भिवगा मोबाईल नंबर